मुंबईमध्ये यावर्षी Diwali त फटाक्यांच्या आतषबाजीमुळे होणारं ध्वनी प्रदूषण मागच्या वर्षीच्या तुलनेत कमी होत आहे. मात्र मुंबईतील हवा प्रदूषणाचा स्तर इतका जास्त होता की मुंबईतील विविध भागांमध्ये कमी अधिक प्रमाणात हवा प्रदूषण होतच आहे. मात्र फटाक्यांचा आवाज एकशे पंचवीस डेसिबलपेक्षा कमी होता, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते सुमाईरा अब्दुली यांनी दिलेली आहे.
मुंबईत Diwali ची रात्र ही प्रदूषणाची रात्र म्हणून ओळखली गेली आहे, कारण मुंबईमध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जो एअर क्वालिटी इंडेक्स मोजला गेला आहे, ज्याच्याने आपण मुंबईतल्या हवेचं प्रदूषण मोजू शकतो, तो तब्बल एकशे अठ्ठ्याहत्तरवर होता, ज्याला मॉडरेट लेवलचं एअर pollution म्हणतो. सध्या मी मुंबईच्या मरीन ड्राईव्हवर आहे आणि इथे आपण बघतोय की मुंबईतल्या आतिषबाजीच्या ज्या खाणाखुणा मुंबईकरांनी सोडलेल्या आहेत, प्रचंड कचरा मुंबईच्या मरीन ड्राईव्हवर पसरलेला आहे. खरं तर मुंबईच्या मरीन ड्राईव्हवर सगळ्यात मोठी आतिषबाजी होते, मात्र जर पुढचा परिसर बघितला तर तो निश्चितपणे साफ केला गेला आहे मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून आणि अवघ्या एका रात्रीतच हा संपूर्ण मरीन ड्राईव्ह हे मुंबई महापालिका कर्मचारी साफ करतात. मात्र मुंबईकरांना त्याच्यामुळे अंदाज येत नाही की नेमकं आपण किती प्रदूषण केलेलं आहे. जर अंधेरी आणि पश्चिम उपनगरांमधलं एअर pollution सांगायचं झालं तर ते आणखीनच त्याची स्थिती वाईट आहे, ते पुअर कंडिशनला गेलेलं आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच मुंबईकरांनी जरी Diwali चा आनंद लुटला असला, फटाक्यांची आतिषबाजी केली असली तरी सुद्धा मुंबईतली हवा मात्र या दोन दिवसांमध्ये खूपच खराब झाली आहे. कॅमेरामॅन उत्तम Manashree Pathak, A B P Majha, Mumbai.